नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडं आता आमचा वाडा खेड तालुक्यामध्ये आलाय आणि चाललाय आता गावाकडं. तर आज आमचा वाडा वेगळा होणार आहे. आप्पाचा ना आमचा आप्पा ह्याच परिसरामध्ये राहणार आहे आणि आम्ही गावाकडं निघालोय. मग आप्पाच
आज राहतो बाबा आपला.
आ होय, गावाकडं म्हणजे सुईच नाही, नाही का?
आज राहतो.
किती वर्ष झालं गावाला गेला नाही तुम्ही?
झाली की 8-9 वर्ष होत आली.
आ म्हणजे आपण आम्ही संघच गाव सोडलं या, म्हणजे गावाकडं तिकडं असा चाऱ्याचा किंवा रानाचा प्रॉब्लेम आहे.
8-9 वर्ष होत आली.
असं महाराष्ट्रात बहुसंख्य असं मेंढपाळ बांधव येतं, हजारो कुटुंब असतील महाराष्ट्रामध्ये की त्यांना गावाला रान नाही किंवा कायांना रान आहे तर तिथं फॉरेस्ट त्याच्यामध्ये झाडं लागण केली जाते आणि मग 4-5 वर्ष आपल्याला गावाला जाताच येत नाही, ती मोठी झाडं वस्तूर. अशा असंख्य आपल्या मेंढपाळ बांधवाच्या आड अडचणी असतात, त्याला प्रत्येकाला समोर जावं लागतं. असंच कुठंतरी राहून दिवस काढायचं बाहेर गावी. तर आज म्हणजे आम्हाला वाईटच वाटतं या, म्हणजे कसं आहे, आलेलं खपते बरं गेलेलं खपत नाही. आज म्हणजे आम्ही यांच्यातून फुटून चाललो, त्यांना पण थोडंसं अवघड वाटतंय, आम्हाला अवघड वाटतंय, कारण आम्ही एवढ्या दिवस मिळून आलो. त्यामुळं मग आज वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहे. जायचं का मग?
जायचं.
हां, दमा दमा.
जायचं की.
कसं काय वाटतंय आज जायचं म्हणल्यावर? हां, किसन काय बोलतच नाही, कारण किसन जवळजवळ 3-3.5 महिना आप्पा सोबत होय, त्यामुळे किसनला जरा अवघडच वाटलं बोलायला. कसं आहे आमचं, कसं असतं, ज्या टायमाला वाडा मिळेल त्या टायमाला सगळे आलुलकीत असतं, ज्या दिवशी वाडा फुटल त्या दिवशी म्हणजे प्रत्येक जणाला रडा येतं. आता आमची बोलावली वरती मेंढर आणि आपाची बोलावली इकडं. बिचकुले मामाची गेली आता हालून पुढं.
मामाच्या मेंढरात गेला तुमचं बाबी.
काकू मग जाऊ का आम्ही?
हा जा बाबा, हो जा.
आ काय आता?
येता आता बाबा माझा बाबा पोर यायचं बारक पोर आहे तिथं पांडा येईन उद्या संध्याकाळी येईन आता मग तू ये उद्या मग दाणं ने.
हा
हा हा सांगितलं मला, म्हणला सीताराम मला दाणं ने.
बरं येतो. बरं बरं,
जा बाबा, आता काय करायचं, मेंढरा शहराच्या सोयीने जाया पाहिजे.
मग काय
आता आम्ही बी आलो असतो की आम्हाला हे का रान नाही वन नाही कुठं जातो. हा असं नाही का?
असं एकामेकाला विचारायला लागते जाताना काय.
हा पाहिजे बाबा, पाहिजे पाहिजे.
आता तुम्हाला पण इथपर्यंत आम्ही आणलं चांगलं.
आणलं आणलं सोडलं की बाबा माझ्या दांडावाला.
तर आता घेतले ते मेळं तोडून.
माझी तारमळ म्हणून आला बाबा, माझी चंबळून आली तारमळ, तारमळ चंबळून आली माझी.
हा एकामेकाचं बिराड घालू लागायचं, एकामेकाची मेंढरं हाणू लागायची. आम्ही घाटातनं मेंढरं मिळून आणले किंवा अशा आड अडचणी काय आल्या, आप्पा कधी आजारी पडला गेलाय का खालतं तेव्हा मोरा गेल्या घेऊ.
बराबर नको.
तर आता मेंढरं गेली उठून, आता बाया घेतलेला बिराड उरकून. तर यांचं बिराड इथंच राहणार आहे.
होय दादा.
सागरचा माझ्या वाडा जातोय का राहतोय? सागरला ठेवू आपण इथं.
कसं काय वाटतंय आज मग वाडा फुटायचा?
हा आज वाडा फुटाचा म्हणल्यावर करमतच नाही अजिबात, करमत नाही.
हा होय,
बरेच दिवस झाला, आता 2 महिने झालं वाडा एकत्र होता. आणि मग त्या वाटणे बी आता आत्या एकटी असल्यामुळं, आत्याला सांभाळून आणल्यामुळं आत्याला बी वेगळंच वाटतं इथं राहायचं. एकट्या बिराडाने राहायचं म्हणल्यावर असल्या ठिकाणी संघ सोबतच लागते. एखादा दोन असल्यावर बरं असतं जरा, त्याच्यामुळे त्या आत्याला वाटतंय अवघड. मग आपल्याला बी वाटतंय ना, आता आपल्याला मग आहे सोबत. आपण निघलं गावाक निघायचं म्हणल्यावर माणसाला उलाळीतच असतं व्हायचं. पण असं मावळात राहायचं म्हणल्यावर ना
लय अवघड आहे.
मग काय
मेंढराच्या सोयीमुळे आपल्याला राहायला लागते,
राहावी लागते. आता आपले हाय तर एखादा दोन बिराडा म्हणून नाही काय वाटत, नाही तर एकट्याने आपल्याला फुटायचं म्हणलं असतं तर ते बी मग
अवघड वाटते.
अवघड वाटत होतं. पण आता हाय मावशीचं ना आपलं बिराड, त्याच्यामुळं काय नाही वाटत.
दुसऱ्या एका पाहुण्याचं मिळते या.
पुन्हा ते मानवर पाहुणा आहे आता, ते 2-4 दिवसच आहे माझे, तो नाही जास्त दिवस, पण हाय सोबत 4 दिवस आपला निम्या अर्ध्यात.
बरं आहे ना सोबत. तर आता निघायला ते मेंढर. आज आप्पाची आमची राहिली तर आम्ही निघालोय मोर. तर आता चालली त्या मेंढरा मोर लावून बिचकुले मामाची आमची इथं. तर आज दुसऱ्या पाहुण्याचे मेंढर मिळणार इथं, त्यांचा पण वाडा. ते काय मानवर पाहुण्याच्या पण मिठ्या आल्या आल्या वाटतं मिठ्या. तर आता त्यांनी पण बोलावली मोर मेंढर आणि आता आम्ही पण बोलावतो. आज आप्पा राहिला आमचा बरं, आणि का दुसरा जोडीदार भेटला माझा आपल्याला. हा तर आता मिठी पण एक येईल या. ते कोकरं आता सडी लागेल थोड्या वेळामध्ये. ते कोकरं घेऊन मी जाणार आहे बिराडावर कोकरे आणायला. तर आता कोकरं थोड्या वेळात सडी लागेल. आता झालंय माझं झालं 5 मिनिटापूर्वी मिठी येईल आणि आता थोड्या वेळामध्ये पेलं सडी लागलं, आईचं दूध पेलं की त्याला घेऊन जातो बिराडावर, म्हणजे आपलं गोड्यावर किंवा गाडीवर त्याला आणता येईल. तर आता घेतलंय गोड्यावर बिराड घालून. तर कोकऱ्यांना पण अशा गळांगतीत करायला लागते. तर हे मागाशीच कोकरं झालं या, येताना मी घेऊन आलो सडी लावून. कसं काय वाटतोय बालिंगा?
चांगला डावळा मोठा झाला या, डावळा मोठा बालिंगा हे गोलूला.
हा होय, डावळा बुट्टा गोलोला बालिंगा मस्त बाकी झालाय. तर आता न्यायची लय अडचण आहे अशाच, कुठं जोळ्या करायच्या, कुठं डालग्या टोपल्यात.
माझी अडकू आहे का?
हा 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 त्याला त्याला हे बांधलीत बांधली का ना ते.
काय कराय मग?
मग.
या अर्धा कोकर ते राहिले, एकच कोकर राहिले, बाकी सगळे घातले ते. आम्ही तर बापू धर दुम देऊन.
राहिली तू.
सागर सागर पळ पळ पळ.
सागर.
धरलं बघा बापूनी.
दाजी बी चपळ आहे तसं.
हा हा निघाले बिराड.
दाजी बी चपळ आहेत. निघाली बिराड आता. आज आत्याचं बिराड राहायचं ना.
<laughs> हा एक बिराड राहिलं आणि दोन बिराड चालली.
लांब गेल्या. हा ना, लांब गेले त्या फोन केला.
चालली ना बिराड आहे.
चालली बाबा बिराड चालली, तेवढं राहिला ना बायाचं बिराड. आता काय करायचं, त्याच्या त्याच्या सुईने राहतोय माझं.
हे असं आहे.
या.
सागरला चालू आहेत.
तिथे खाली गेल्यावर बांधते वाटत वारंगाळ आहे ना बांधायला.
होय. हा
आत्याला म्हणलं चला बाई.
हा तर आप्पाचं बिराड राहिलं इथं आणि आमची दोन बिराड चालली ते कोकणात ना आम्ही मिळून मिसळून आलो होतो. तर आता जे त्या सुईवर असं जावं लागते मेंढरा शेरडाच्या. गाडी राहिली, त्या गाडीवर आपला बोज आहे कोकरी आणि दुसरा जड जड बोज आहे. तर आता व्हायचं लय खाली वरंगाळी. तर म्हणलं बापूला मला आज गाडी नेऊ लाग, त्यामुळं बापू मग थांबलाय. बिराड गेली आता मोर. आता हे माझं बिराड याच्यावर पण काय कोकरी आणि बोजा बिसता नाही. चल जाऊ का बापू? <laughs> बापूला जरा अवघडच वाटतंय. ह्या साईडला कोकरे. तर आता माझं गोड घेतो पुढं काढून. मागल्या तळावनं वाडा आलाय आणि इथं आम्ही 4 वर्षापूर्वी आलो होतो. होय बा नाही, किती वर्षापूर्वी इथं वाडा आलता?
हा 4 वर्षापूर्वी आलत ते ह्या जाग्याची खून एक पडळकर साहेब ह्या जाग्यावर आलं होतं.
<laughs> बाणायला पण जरा मी मदत करू लागलो, जरा माचुळीवर वजं टाकू लागलो.
हा, माझ्या बापूदाजीची लई चेष्टा करायची मी.
हा
बापूदाजीची लई चेष्टा करायची मी. राहिला आज बापूदाजी, रडला बिचारा,
कसं आहे म्हणजे असं वाडा फुटायचा म्हणलं, वेगळा व्हायचा म्हणलं की मग लय अवघड वाटतं आणि मग रडायला येतं.
रडला बिचारा, वाडा फुटला मग.
वाडा मिळल्यावर मग बरं वाटतं, बरं फुटायचा म्हणल्यावर किंवा वेगळ्या ठिकाणी व्हायचा म्हणल्यावर मग थोडं अवघड वाटतं. कारण आपण एवढा दिवस मिळून मिसळून आलेलो असतो आणि एकाएकीत आपण लांब जायचं म्हणलं की ते अवघड वाटतं. आता कधी भेट होती आणि कधी नाही.
तर चाललंय बायांचं आता हे उरकायचं. तर आईने जरा पाणी आणलं जाऊन. कुठं भेटलं आहे पाणी? होय, मी पण जातो आता, जरा मदत करतो. हा हा, कोंबड्या सोडून घेते.
बिराडे उभी केली ना.
हा हा, कोंबड्या म्हणजे काल च्या रात्री डालून ठेवलेल्या आणि त्या आज सकाळी सोडताच येत नाही, कारण त्या गावात नाहीत म्हणून मग त्या आज सोडले जाय. निघालो पाण्याला. होय, आता कुठं कुठं पाणी भेटतं कुठं भेटतं ते नाही भेटतं ते माहिती नसतं. आ बारक्या पोरं पण अशी मदत करते नाही. सागर तू जातोय पाण्याला?
सागर बी तुम्ही त्या डबड्यात काय असलं तर ते घेऊन येतात तिकडं.
चालतंय चालतंय.
ते बांधून घे. हे बाई, इथं इथं पाणी.
तर आता थोड्या वेळामध्ये येतील मेंढर. मी काय काय आणू?
ती डबडी आणून.
कुठं भेटलं पाणी? आ वय हातामध्ये कळशी पण आहे.
माझ्या कळशाचा काय करायचं, दुसरं नाही ना पाणी.
<laughs> हा ना, तरी असं लांब रोजून जाऊन पाणी आणायला लागते. तर मी पण एक ख्याप आणू लागलो पाण्याची. तर आता बाणाचा मस्त बाकी चाललाय.
आपलं मग धनगर माणसाला लय आलो, लय आलो.
लय हल्लय आता.
रोज गोडच्या पाठी बिराडला आता मोरल्या गावाला जायचं, मोटरा गाड्याला जपून जपून
हा ना, आज जरा मेंढराला पण,
मेंढराला बी जपावं लागतं, या मेंढराच्या पायाला लागलं.
मेंढराच्या पायाला पण लागलं. गाडीवाले पण ऐकत नाहीत.
गाडीवाला बस वाला
आज मामाचं एक मेंढरू म्हणजे गाडीवाल्याने धक्का दिला, ते एक मेंढरूच लंगडं झालंय. त्याला आता आम्हाला थोड्या वेळात बांधायचे. लय भारी मिठी
अरे म्हणजे काय इजावर लाव रे.
हे असं होतच का बाबा? गाडीवाले पण ऐकत नाहीत ना.
देखणी म्हणले.
म्हणलं गाडीवाली.
नाही ऐकत. मग त्यांचं बिराड कसं गुंतवून ठेवलं आतमध्ये.
मग काय
नाही चुकी ह्यांची झाली मूळ. अरे पण ते
यांची चुकी झाली, गाड्या सगळ्या थोपल्या होत्या म्हणल्या हो.
गाड्यावाल्यांनी काय करायला पाहिजे, समजा आपण वळतोय ना आता, तर 2 मिनिटं त्यांना दम निघत नाही.
नाही, पण सिग्नल आहे ती कशी गाड्या गाड्या सुटतेला भाडा फाडा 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 सिग्नल आहे त्याला काय म्हणतात ते गडबडीने
सिग्नल. हा सिग्नल होती. हा सिग्नल होती ना.
तर इथं वाडा
वडावं लागतं झटक्यावर.
हा
आल्याच्या नंतर हे सरपान काटू गोळा करून हे पहिल्यांदा चहा पाणी असतो. तर चाललाय बाणाचा मस्त बाकी चहा.
हा, त्यातलं कसलं
यापुरता आणले.
फिल्टर आहे,
तर मेंढर पण आता वाड्यापाशी आलतं इथं.
नाही, जे दिलंय त्या माणसाने ते आलता का इथं?
फिल्टर आहे पाणी. हा हा हा
जरा घेऊ आम्हाला फेक आधी गोळा करा.
हा नाही त्याने
घ्या घ्या, द्या देवाचे
चहा गारू.
ना असू द्या, नाही गारवत देवाचे तुमच्या आधी द्या आम्हाला थोडं द्या.
धराव तुम्हाला.
मामा, तुम्ही लबर म्हणा ना, लबर आहे गावली.
हा गावली.
हो का, कुठं तुझे तुम्ही कुठली कुठं काय ते मग अशी सरपंच म्हणतात
कसली कसले?
पण त्याने आवडेल का ते चिकट मेंढ
त्याने वय त्यासल्याने आवडतं वय, त्याला चिरगुट पाहिजे सात.
तर आपण घेऊन येऊ.
हा, जाऊ जाऊ.
मला वाटतं हार्डवेअरच्या दुकानामध्ये भेटेल.
हा, कुठे तरी भेटत तुमच्या माहिती.
हार्डवेअरच्या.
म्हणजे मित्र माघारी आणतो आणि मित्र आवडल्यावर जाऊ जरा.
बरं बरं, ठीक.